नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आज आहे ना मस्त असं पापलेटचं कालवण बनवायचं आहे. अगदी घरच्या घरी जे साहित्य असेल त्यामध्ये पण अगदी चमचमीत असं छान पापलेटचं कालवण होतं. बाहेर अगदी मसाले, फिश मसाला वगैरे काहीही आपल्याला करायचा नाही, अगदी घरातल्या घरात जे आपल्याकडं जे असेल त्यामध्येच हा मी पापलेटचं कालवण केलं आहे. आणि तुम्ही भाताबरोबर, ज्वा भाकरीबरोबर, तांदळाची भाकरी असेल तर अगदीच उत्तम, नसेल तर जे तुमच्याकडे भाकरी असेल किंवा भात कशाबरोबरही खाऊ शकता, अगदी अप्रतिम लागतं. आणि छान जास्त असं घट्ट केलेलं नाही, मी बघू शकता एकदम पातळ असं हे रस्सा आहे. तर खूप छान अशी मस्त चव येते याची. ह्याच पद्धतीने तुम्ही इतर कुठल्याही माशाचं कालवण करू शकता. मी ह्याच पद्धतीने करते, अगदी एकच पद्धत वापरते. सुरमई असू दे किंवा बांगडा असू दे, पापलेट, सगळेच ह्याच पद्धतीने करते. आणि इथे आहे ना बोंबील, ओले बोंबील असतात ना, याची रेसिपी आधीच शेअर केलेली आहे तुमच्याबरोबर, तर तेही बनवलेत. तर पापलेटचं कालवण, बोंबील फ्राय आणि भा ज्वारीची भाकरी आहे. तर इथे मी पापलेट घेतले बघू शकता, आणि एकदम स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि एकदम ताजे आहेत बघा. आतमध्ये एकदम कडक आणि पांढरट असं हे आहे. तर अशा पद्धतीने हे बघा बघून घ्यायचे. असे हे पापलेट मी स्वच्छ चिरून आणले होते माशावाल्याकडून. आता इथे घरी येऊन स्वच्छ धुवून घेतले, पोटातली सगळी घाण काढून घेतली आणि कोरडे करून घेतलेत. आता यावर एक अर्ध्या लिंबाचा रस मी पिळते. तुमच्याकडे कोकम आगळ असेल तर कोकम आगळ वापरू शकता. तर माशाच्या कालवणाला कोकम आगळ किंवा लिंबू, आता कोकणात किंवा मालवणात कोकण कोकम आगळ असतो तो वापरतात, पण आपल्याकडे नसेल तर काय करायचं, लिंबू वापरायचं. कोकम सिरप असतं ते वापरायचं नाही. मीठ घालायचं चवीनुसार, हळद घालायची आणि याला छान हे चोळून घ्यायचं आहे. याला आपल्याला जास्त वेळ ठेवायचं नाही, फक्त आपल्याला बाकीचा मसाला करूसपर्यंत असं हे लावून ठेवायचं. पण आंबटपणा येण्यासाठी मात्र लिंबू किंवा तुमच्याकडे थोडंसं विनेगर असेल ते वापरलं तरीही चालेल. किंवा मग काय करायचं, चिंच घ्यायची, चिंच थोडीशी भिजत घालायची आणि चिंचेचं पाणी वापरलं तरीही चालेल. आता एक बारीकसा छोटासा मसाला करायचा आहे. तर त्यासाठी कोथिंबीर घेतली, एक अर्धा कांदा घेतला आहे, ओलं खोबरं घेतलं आहे आणि लसणाच्या पाकळ्या. हे एवढंच आपल्याला बारीक वाटायचं आहे. छान वाटून घ्यायचं हे. आता फोडणी कशी करायची ते बघते. तर कढईमध्ये तेल घालायचं आहे. तेल कमी जास्त तुमच्याप्रमाणे करू शकता, पण माशाच्या कालवणाला थोडंसं कुठल्याचही नॉनव्हेजचा प्र पदार्थ आपण करू त्यावेळेला तेल थोडंसं जास्त वापरायचं, म्हणजे चव थोडीशी आणखी उठून येते. तर याच्यामध्ये मी तेल घातलं दोन चमचे आणि थोडेसे जिरे घातलेत. जिरे छान फुलले की एक तेजपान घालायचं आहे. गरम मसाल्यामध्ये एवढंच घालायचं आपल्याला आणि तो जो माट वाटलेला मसाला आहे की नाही तो घालायचा. पाणी घालून सरसरीत वाटून घेतलेला, अगदीच बारीक केलेला नाही किंवा एकदम जाड ठेवलेला नाही, तर मध्यमच वाटलेला आहे, थोडासा सरसरीत वाटलेला आहे. आता तेलामध्ये हा मसाला आहे ना पूर्ण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. आता यामध्ये कोरडे मसाले घालायचे आहेत. तर थोडीशी अगदी धणेपूड आहे, जिरेपूड, थोडासा अगदी थोडासा गरम मसाला आहे आणि हळद आहे आणि लाल मिरची पावडर किंवा मग मालवणी मसाला. तर मी इथे वा मालवणी मसाला वापरते. मी माशाच्या कालवणासाठी वेगळा करून ठेवते घरात. तसं आम्ही रोजच्या कालवणाला कांदा लसूण मसालाच वापरतो, पण माशाचं कालवण करायचं असतं त्यावेळेला मात्र कांदा लसूण मसाला वापरून चालत नाही. तुमच्याकडे नसेल तर मग काय करा, मालवणी मसाला नसेल तर मिरची पावडर वापरली तरी चालेल. आता इथे कोकम घेतलं आहे मी, तर एक दोन तीन तुकडे कोकमचे आहेत ते घातलेत. माशाच्या कालवणाला कधीही कोकम वापरावं म्हणजे अगदी चव छान लागते त्याची. तर छान परतून घेतलं, अगदी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणखी दुसरी गोष्ट म्हणजे माशाच्या कालवणाला शक्यतो सुकं खोबरं वापरायचं नाही. तर उकळलेलं पाणी घातलेलं आहे. मी किटलीमध्ये पाणी उकळायला ठेवलं होतं. तुम्हाला माहिती आहे माझ्याकडे गरम पाणी करण्यासाठी किटली आहे. तुमच्याकडे नसेल तर भांड्यात पाणी गरम करा आणि रस्सा भाजी किंवा कुठलीही थपथपीत भाजी करा, कुठल्याही भाज्या करताना पाणी हे गरमच वापरायचं. आता याला छान उकळी येऊ द्यायचे, सळसळून उकळी येऊ द्यायचे आणि मगच आपल्याला मासे सोडायचे त्याच्यामध्ये. हे बघा, बघू शकता छान उकळी आली आणि आता याला याच्यामध्ये अगदी एक दोन मिनटासाठी उकळ काढायची आणि मग, कारण आपल्याला मासे जे असतात की नाही जास्त शिजवायचे नसतात, पटकन एक उकळी आली की लगेच आपल्याला गॅस बंद करायचा असतो. तर उकळून छान ब शिजवून घेतल्यानंतर रस्सा मग याच्यामध्ये मी पापलेट सोडून घेते. तुम्ही बांगड्यासुद्धा करू शकता ह्याच याच्यामध्ये किंवा बोंबील. बोंबलाला काय वाटण घालायची गरज नाही, पण अशा पद्धतीने तुम्ही करू शकता, सुरमईचं करू शकता. हे बघा मस्त असा हा कट आलाय की नाही. आता याला आपण मासे सोडल्यानंतर एक छान उकळी येऊ द्यायची आणि गॅस बंद करायचा. हे बघा छान असे पटकन शिजतात, माशाला अजिबात वेळ लागत नाही.
एक दोन मिनटासाठी उकळून घ्यायचं. वरून छान कोथिंबीर पेरा किंवा तुम्ही नाही घातलीत तरीही चालेल, इतके मस्त लागतात ना. छान असा हा सुगंध येतोय बघा. एक दोन तीन मिनिट झालेत बघा, छान उकळून आलं हे रस्सा. आणि हे बघा मासेही अगदी पापलेट आहे एकदम असा अकसून आला आहे, म्हणजे कडक झाला आहे थोडासा. अशा एवढाच आपल्याला करायचा आहे, याच्यापेक्षा जास्त शिजवायचा नाही. हे बघा मस्त असं हे पापलेटचं कालवण तयार झालं. भाताबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबरही खावा, मस्त अप्रतिम लागतं हे. आणि आहे की नाही अगदी साधी सोपी पद्धत आहे. घरातले जे मसाले वापरून, घरातलं साहित्य वापरून हे मी बनवलेलं आहे. कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार. छान असं हे थाळी आहे, फिश थाळी म्हणा तुम्ही. पापलेटचा रस्सा, बोंबील फ्राय, भाकरी, कांदा, लिंबू असं हे साजरं संगीत दुपारचा मेनू आहे. रात्रीच्या जेवणाला शक्यतो तळलेले पदार्थ खाऊ नये, त्यामुळे मी शक्यतो माशाचा पदार्थ आहे तो मी दुपारीच करते. रात्रीचं फारसं असं मी करत नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही करू शकता, पण मी दुपारीच करते.